तुम्हालाही प्रश्न पडत असतो ना की नाश्त्याला काय बनवायचं, सारखं रवा पोहे तेच तेच किंवा उत्तप्पा म्हणा डोसा म्हणा, ते खाऊन खाऊन कंटाळा येतो. चला तर मग रव्याचा एकदम सोप्या पद्धतीने आणि घरातल्याच पदार्थांपासून आपल्या फ्रीजमधल्या वस्तूंपासून छान अशी ही रेसिपी ते करूया. तुम्ही टिफिनला असो या नाश्त्याला तुम्ही ही रेसिपी मुलांना किंवा आपल्या मोठ्यांनासुद्धा देऊ शकतात. त्यासाठी मी ते एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चॉप करून घेतलेला, एक टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक कापून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहिजे ते व्हेजिटेबलसुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. नंतर थोडंसं आलं घ्यायचं आहे, त्याला किसणूने असं त्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवरसुद्धा जातो आणि अजून टेस्टी बनतात. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही 10 मिनिटाच्या आत ही होणारी रेसिपी आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर नसली तर आपली रेसिपी अपूर्णच राहते. कोथिंबीर भरपूर सारी टाकायची म्हणजे टेस्टी बनता, खमंग बनते. थोडी हळद टाकून घ्यायची आहे, चवीनुसार इथं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. माझ्याकडून थोडं लाल तिखट तर जास्ती झालं होतं, तुम्ही इथं थोडं कमीच टाका, कारण जर तिखट बनले ना तर ते मुलं खात नाही मग. त्यानंतर थोडीशी आमचूर पावडर टाकून घेतलेली टेस्टसाठी, थोडी धने पावडर टाकून घेतलेली, थोडासा गरम मसाला किंवा तुम्ही मॅगी मसालासुद्धा टाकू शकता, खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे. त्यानंतर मी थोडं जिरेसुद्धा टाकून घेतलेलं होतं आणि एवढा 1 कप मी इथे रवा घेतलेला आहे. जाड रवा होता म्हणून मी याला मिक्सरमध्ये लावून मी याला बारीक करून घेणार होती. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल ना तर तुम्ही तो डायरेक्ट यूज करा. त्यानंतर मी तेवढं सारखंच म्हणजे अर्धा कप मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे ते अजून खमंग बनतात. हे दोनही पीठ छान मिक्स करून त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे दोघंही पीठ बाउलमध्ये ओतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये एक मोठा चमचा मी तीळ घालून घेतलेला आहे. तीळमुळे खूप छान टेस्ट येते. तुम्ही याच्यामध्ये गाजर, शिमला मिरची किंवा तुम्ही याच्यामध्ये चीजसुद्धा टाकू शकता, त्याच्यामुळे सुद्धा अजून छान बनते, टेस्टी बनते, मुलंसुद्धा खातील. हे छान आता एकजीव करून घ्यायचं आहे आणि जास्त पातळसर न करता थोडं थोडं पाणी टाकून ही असं मीडियम बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपण जसं भजींना बनवतो ना त्या पद्धतीने, फक्त थोडंसं पातळ हवं म्हणजे आपल्याला पॅनमध्ये किंवा तव्यावर आपल्याला टाकायला इझी जाईल. रव्याची खूप सोपी रेसिपी आहे ही आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. फक्त कांदे टोमॅटो आधी चिरून जर ठेवले तर पटकन ही रेसिपी होऊन जाते. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. परत थोडंसं इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. जसं आपण उत्तप्पा बनवतो ना, फक्त आपण उत्तप्प्याला वरून कांदा टोमॅटो टाकतो, पण याच्यामध्ये आपण आधीच टाकून घेतलेला आहे. थोडंसं परत पाणी टाकून घेतलं, मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे 5 मिनटं, म्हणजे रवा छान फुलतो आणि जर वरून परत पाणी टाकायची आवश्यकता जर पडली तर तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर मी इथं अर्धा लिंबाची काप घेतलेली आहे. एकदम ऑप्शनल आहे तुम्हाला जर, कारण आपण आधीच आमचूर पावडर यूज केलेली होती म्हणून लिंबू थोडासा कमीच टाकायचा आहे, जास्त आंबट नको व्हायला.
त्यानंतर मी थोडंसं इथे चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मीठ पण कमीच टाकायचं आहे, कारण आपण लिंबू आणि आमचूर पावडर दोघंही टाकलेलं आहे, नाहीतर ते खूप जास्त खारट नको व्हायला. हे बघा, परफेक्ट अशा पद्धतीचं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही, घट्ट नाही, एकदम मीडियम हे बॅटर तयार झालेलं आहे. नंतर एखादा तवा किंवा छोटा पॅन घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि खाली थोडे तीळसुद्धा टाकून घ्यायचे, म्हणजे आपला बनवलेली रेसिपी खूप छान दिसेल. आपण मध्ये तर टाकलेले आहेच, पण बाहेरून जर तीळ टाकली ना, दिसेल पण छान आणि चवीला सुद्धा छान लागेल. आता एक चमचाभर बॅटर असं ओतून घ्यायचं आहे आणि चमच्याने त्याला पसरवून घ्यायचं आहे सेम उत्तप्पाप्रमाणे. खूप टेस्टी बनतं, खमंग बनतं. आपल्याला तर माहितीच आहे रव्याचा कोणताही पदार्थ असो किती कुरकुरीत आणि छान लागतो बरं. हे बघा, परत उरलेलं तेल असं त्याला आजूबाजूला स्प्रेड करून घ्यायचं आहे व तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वरूनसुद्धा त्याला तेल टाकू शकता. आणि थोडंसं परत मी इथं वरून तेल टाकून घेतलेले आहे, म्हणजे दोघी साईडने छान असा हा आपली रेसिपी तयार होणार आहे. नंतर खालची बाजू थोडीशी शिजली की लगेच वरची बाजू पलटून घ्यायचं आहे आणि दोघी साईडने मीडियम टू लो गॅसवरती याला खरपूस भाजून घ्यायचं. जास्त मोठा गॅसही नाही करायचा, नाहीतर वरून कुरकुरीत होईल आणि मधून पूर्ण कच्चं पीठ राहून जाईल. खूप टेस्टी बनणार आहे. बघताच तोंडाला पाणी सुटतंय की नाही, मग किती खमंग बनलेली आहे. तुम्ही याला 1 ते 2 मिनटं झाकण ठेवूनसुद्धा त्याला तयार करून घेऊ शकतात. त्याच्याबरोबर चटणी असो या सॉस काहीही छान लागणार आहे. नुसते खाल्ले तरी चालतील, कारण आपण त्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे, सर्व टाकलेलं आहे, म्हणून ते खूप खमंग बनलेलं आहे. अशा पद्धतीने झालं की लगेच एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि उरलेला बॅटरसुद्धा अशाच प्रकारे बनवून घेतलेलं होतं मी. आणि थोडं कुरकुरीत जर बनलं ना अजून खमंग लागतं, म्हणून थोडंसं कुरकुरीत होऊ द्या. चला तर मग कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.